हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्तच असाल आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा सुखाचा जावो हीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला. तर हा व्हिडिओ रक्षाबंधनच्या दिवशीचाच व्हिडिओ आहे, रक्षाबंधनचा पार्ट टू व्हिडिओ आहे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये रक्षाबंधनच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं की रक्षाबंधनच्या दिवशी काहीतरी सरप्राईज होतं, तर ते सरप्राईज म्हणजे हेच आहे. तर आज श्यामने घेतलेली आहे New Car. तर आज आम्ही सगळेजण न्यू कारच्या डिलिव्हरीसाठी आलेलो होतो धुळ्याला. तर श्यामने फुल्ली ऑटोमॅटिक हुंदाई कंपनीची क्रेटा कार घेतलेली आहे, टॉप मॉडेल घेतलेलं आहे आणि त्यासाठीच सगळेजण आलेलो आहोत. तर श्यामचे सगळे फ्रेंड सर्कल आणि आमचे जेवढे फॅमिली मेंबर्सला पॉसिबल होतं ते सगळे आलेले आहेत आणि इथे डॉक्युमेंटेशनची प्रोसेस सुरू झालेली आहे. तर दादा वहिनी, मी, मोना, मोनाचे मिस्टर, मम्मी, राजभूषू, माऊ, राम, सायली, युवांश, चिल्लर पार्टी सगळेजण आलेलो होतो आणि खूप छान वाटलं. सगळेजण आम्ही बऱ्याच दिवसानंतर एकत्र भेटलो. तर इथे छान अशी सगळ्यांचं गपशप चालू आहे आणि श्याम हा साईन करतो आहे डॉक्युमेंट्सवर. तर खूप छान वाटतं आहे. कमी वयात श्यामने खूप छान अशी अचिव्हमेंट केलेली आहे, New Car घेतलेली आहे. तर त्यामागे भरपूर अशी मेहनतसुद्धा आहे त्याची, तर ते तर असतंच.
गिफ्ट बी नाही देते आणि फोटो बी नाही काढत. मोना एक फोटो तर
इकडे बघ ना युवांश, ए, कविश, ए कविश, आरव, ए, वीरू,
मग बरं झालं येऊन गेली.
गिफ्ट दे. ओय, आम्हाला पण गिफ्ट पाहिजे.
तुम्ही मुलगी का बरं नाही आली? तुम्हाला बी भेटले असती. आता तर मुलगी पण मग तरच गिफ्ट भेटेल. इकडे बघ गं, हो.
तुला घेऊन देईल मी, तुला घेऊन देईल.
दादाकडनं इकडे बघा, इकडे बघा.
Thank you very much.
आम्ही सनरूफ मधनं बाहेर निघून गेलो.
कविश आणि कारवीचं गिफ्ट सेरेमनी झालेलं आहे.
याला बसवून देणार.
कविशने छान असं गिफ्ट दिलेलं आहे कारवीला रक्षाबंधनचं. तर आता इथे आरव छान असं सनरूफमध्ये उभा राहिलेला आहे. राजमामाच्या मागे केव्हाचा लागला होता की मला आत्ता सनरूफमध्ये उभं राहायचंच आहे, त्याच्यामुळे मागे लागून हात पकडून त्याला घेऊन आला आणि आता सनरूफमध्ये उभा राहिला आहे आणि त्याला म्हणतोय की माझे फोटोज काढ, माझं रील बनव.
तर असंच चाललेलं आहे आणि खूप एक्साइटमेंट असते आपल्या सगळ्याच मुलांना की लहान लहान मुलांना की जी नवीन गोष्ट असते ती ट्राय करणं. तर त्याच्यामुळे आरोलासुद्धा सनरूफचं खूप क्रेज आहे. तर श्याम मामाने फायनली सनरूफची कार घेतलेली आहे, त्याच्यामुळे मग त्यात आता उभं राहून एक्सपिरियन्स करायचा आहे त्यालासुद्धा. तर छान मस्त कार घेतलेली आहे त्याने, सगळे ऑटोमॅटिक फीचर्स आहेत भरपूर सारे आणि सेफ्टीसुद्धा आहे.
हे बघ इकडे कोण आहे. काय रे तुला माम दादाने काय गिफ्ट दिलं दाखव फ्रेंड्सला दाखव.
दाखव बरं काय काय याच्यामध्ये.
काय काय सांग बरं. कविश कविश तिकडे बघ. हे बघ हे बघ कविश, ए कविश तू ब्लॉग मध्ये असेल ना नीट बघ. हाय तर काय बघ चार्वीला गिफ्ट दे. हे बघ आणि हा बघ विरांश काय करतो.
इथे कविश आणि आरोची मस्ती सुरू झालेली आहे. जेव्हाही ते दोघं एकमेकांना भेटतात तेव्हा तर मग त्यांची फुल ऑन मस्ती मोड चालू होतो. त्यांना कोणीही कितीही बोललं तरी काही फरक पडत नाही, ते त्यांच्याच दुनियेत एकदम मस्त मग्न असतात. आणि बघा आता छान असं सगळं प्रोसेस झालेली आहे कारची आणि आता कार डिलिव्हरी फायनली होणार आहे. तर इथे त्यासाठी सगळेजण आलेले आहेत आणि भरपूर अशी मोठी फॅमिली आहे आमची. तर हा तर अर्धाच परिवार आहे, अर्धा परिवार घरी आहे आणि श्यामचं फ्रेंड सर्कलसुद्धा अजून पूर्ण आलेलं नाही आहे, तर अर्धच फ्रेंड सर्कलसुद्धा आलेलं आहे आणि तरीसुद्धा एवढी गर्दी आहे. तर इथे आता I mummy कारची पूजा करून घेत आहे. तर कारची पूजा छान अशी इथे सगळेजण आम्ही करणार आहोत आणि एक वेगळाच आनंद आईलासुद्धा की माझ्या मुलाने छान एवढ्या कमी वयात एवढी छान अशी कार घेतली त्याचा. तर मम्मीला तर आनंद आहेच, पण सगळ्या फॅमिली मेंबर्सला सुद्धा खूप आनंद झालेला आहे की खरंच श्यामने खूप छान अशी एवढं क छोट्या वयामध्ये, एवढ्या लहान वयामध्ये छान असं काहीतरी करून दाखवलं त्यामुळे. तर सगळेजण आम्ही खूप हॅप्पी आहोत आज. आणि रक्षाबंधनसुद्धा होता आणि त्याला रक्षाबंधनच्या दिवशीच कारची डिलिव्हरी घ्यायची होती, कारण रक्षाबंधनच्या दिवशी सगळ्याच आम्ही बहिणी सगळे भावंड एकत्र जमलेलो असतो आणि त्याच्यामुळे मग जो तो आनंद असतो तो खूप छान असं सेलिब्रेट करता येतो आपल्याला. तर त्यामुळे मग त्याला रक्षाबंधनचीच दिवशी कार घ्यायची होती डिलिव्हरी. कार तर आठ दिवस आधीच येऊन होती शोरूमला, पण त्याला रक्षाबंधनसाठीच तो थांबलेला होता इतके दिवस. त्याच्या बड्डेलासुद्धा घेऊ शकत होता, पण मग रक्षाबंधन बेस्ट राहील म्हणून मग त्याने आज घेतली आहे आणि आता दादा वहिनी पूजा करत आहे. तर आता फायनली की सेरीमनी सुरू झालेला आहे, तर की देत आहे ते. तर सगळे फॅमिली मेंबर्स उभे आहेत आता, राम, सायली, राम, श्याम, मम्मी आणि त्यांची ऑल फॅमिली. तर आता छान असं वाटतं जेव्हा काहीतरी आपण पप्पा नाही, पप्पांना आम्ही इथे मिस करतोय, कारण पप्पांना आवडत नाही. आम्ही पप्पांना फार फोर्स केला की चला तुम्ही सुद्धा, तुमच्या मुलाने एवढी छान कार घेतली, पण पप्पांना जास्त काही बाहेर फिरायला आवडत नाही, त्यांना घरीच आवडतं, त्याच्यामुळे मग ते घरीच थांबले आहेत. आणि त्यांना असं की मनातून भरपूर असा आनंद होतो, पण कधीच ते असं दाखवत नाही की मी खूप खुश आहे असं. तर त्यांचा तो एक स्वभावच आहे. तसंच म्हणून मग ते काही येत नाही आणि कितीही तुम्ही सांगितलं तरी ते कधीच ऐकणार नाही. त्यांना जे वाटेल मनाला तेच करतात. त्याच्यामुळे मग आम्ही पण मग जास्त फोटो सेशन सुरू झालेलं आहे की घेताना, तर मग ती सुद्धा एक एक्साइटमेंटच असते.
ते सगळ्यांचं
सगळ्या फॅमिली मेंबर्सला आमच्या फोटो काढायची खूप जास्त हौस आहे, म्हणून सगळ्यांचे वन बाय वन नंबर. तर ते शोरूमवाले सुद्धा म्हणत होते भरपूर मोठी फॅमिली आहे त्यामुळे. तर इथे बघा आमचा छोटूसा इवांश किती मस्ती करतोय आणि तो सुद्धा आलेला होता. तो रक्षाबंधनला गेला होता, पण त्याला त्याच्या मम्मीला आणि त्याला आम्ही बोलवलं. त्याच्या मामाच्या गावाहून तो आलेला आहे आणि त्याला आम्ही घ्यायला गेलो होतो. तर मग इथे बघा कवी, शारव, विरांश छान असं फोटो सेशन चालू आहे. आणि आता एवढी मोठी श्यामचाचूने कार घेतलेली आहे म्हणून कविशला बघा खूप आनंद झालेला आहे. तर इथे युवांश सुद्धा की घेत आहे, छोटूसा पिल्लू आमचा. आणि पिल्लूला सगळं तोंडात घालायचं असतं मेन म्हणजे, कारण आता त्याला दात यायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे मग त्याला सगळं खावंसच असं वाटतंय. त्याच्यामुळे बघा तो बघतोय काय आहे नेमकं, काय सुरू आहे असं. तर अशी एवढी मोठी फॅमिली आहे आणि खूप मजा येते काही सेरीमनी राहिला, काही फंक्शन राहिलं तर. तर इथे आता सगळ्यांचं फोटो सेशन झालं की मग आता आम्ही जाणार आहोत माझ्या आंटीकडे, तीन नंबरच्या आंटीकडे, जिथे आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट केलं तिथे. तर तिथे रक्षाबंधनसुद्धा सेलिब्रेट करणार आहोत आणि आंटीला कारचीसुद्धा पूजा करायची आहे, त्याच्यामुळे आम्ही तिकडे जाणार आहोत. तर बघा इथे सगळे मेंबर संपता संपत नाही एवढे लोक आहेत. तर ते show
Living life every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Fuck me, I'm looking in the mirror, so foggy, but I've never seen clearer. I don't
एक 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 चालूच होतं. आणि त्याचे मित्रसुद्धा अजून की घेण्याचे राहिलेले आहेत.
का रे आधीच
आणि हे आहेत श्यामचे मित्र बाकीचे, आणि हे तर गावातले मित्र आहेत.
मला सरक ना, मला बाप्पाची शूटिंग.
आणि जे कॉन्ट्रॅक्टर्स वगैरे जे त्याचे साहेब लोक आहेत ते काही आले नव्हते, कारण आज होतं रक्षाबंधन.
हॅलो.
रक्षाबंधनामुळे मग जास्त काही कोणाला जमलं नाही.
Living life every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Fuck me, I'm looking in the mirror, so foggy, but I've never seen clearer.
नाही राम,
हा येतोय येतोय.
आता भारी येते राम. आंटी आता परत करा. हा राम उभा, श्याम उभा राहा, राम पण तू पण उभा राहा. नाही पूजा करून घ्या आंटी.
पूजा करून घेत ये भूषण ये ना.
बापरे, आ!
सगळ्यात मेन गोष्ट राहून गेली माझ्या स्नॅप.
पागल होती.
नाही ना, आता का तुम्ही मग ते इंडिकेटर इंडिकेटर सुरू करायला लावतो मग ते ब्लॅक
अनु कर पूजा, माऊ कर ना, माऊ कर, माऊ कर ना.
मेन मेन गोष्ट राहून गेली.
श्याम ते लागणार नाही का रे
माझ्या
असं वाटतंय मला. ते असं ठोकलं जाईल असं वाटतं मला.
तो म्हणे डाग नाही पडणार.
नको रे, चांगली नवी गाडी नको.
नाही ना, अगं नाही ना, पॅक नवी गाडी पॅक केलंय.
च्याकडे आंटीने आणि माऊ परत मग अनु या सगळ्यांनी पूजा केली.
पण
मम्मीने सुद्धा केली, आंटीने मग रामश्यामचं औक्षणसुद्धा केलं. तर छान असं आंटीकडे रक्षाबंधन सेलिब्रेट झालं आणि मग आम्ही आंटीने आम्हाला छान असे गिफ्टसुद्धा दिले, मुलांना खाऊ वगैरे. खूप छान मजा आली आंटीकडे आणि छान वाटलं सगळेजण एकत्र भेटून. आणि खूप दिवसानंतर आम्ही भेटलेलो होतो. जवळजवळ आता आत्याच्या लहान मुलीचं लग्न होतं, तो व्लॉग तुम्हाला द पाहिलाच असेल तुम्ही व्हिडिओमध्ये, चॅनलमध्ये. तर त्यानंतर आम्ही आत्ता भेटतो आहे. तर आता खूप छान अशी मजा येते. आणि आता आहे आज दुसरा दिवस. तर आम आम्ही आलेलो आहोत सारंगखेड्याला दत्तप्रभूच्या मंदिरात. तर इथे स्वयं दत्तप्रभूंचं साक्षात्कारी असं मंदिर आहे आणि महाराष्ट्रात एकमुखी दत्त मंदिर हे एकच आहे. त्याच्यामुळे सगळेजण खूप आमच्या परिसरात या मंदिराला मानतात. त्यामुळे मग आम्ही सुद्धा इथे पूजा करण्यासाठी आलेलो आहोत कारची. तर आता इथे कारची पूजा करू आणि कारची पूजा किंवा आमच्या एरियामध्ये कोणीही कोणतंही वाहन आणलं किंवा काही महत्त्वाचं का काम असेल किंवा ते होत नसेल तर मग इकडे नवस बोलतात आणि मग ते नवस फेड जाण्यासाठी मग इथे सारंगखेड्याला यात्रा भरते मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त महाराजांची. तर तिथे तेव्हा हे नवस फेडत असतात आणि ही यात्रासुद्धा खूप मोठी असते. पंढरपूरनंतर सगळ्यात मोठी यात्रा सारंगखेड्याला भरत असते आणि घोडे बाजार इथल्या यात्रेचं खूप मुख्य आकर्षण असतं. तर इथे राऊंड मारून आणलेला आहे श्यामने आणि आरव बघा पूर्ण वेळ सनरूफमध्येच उभा आहे, कारण त्याला खूप एक्साइटमेंट सनरूफ एन्जॉय करण्याची खूप हौस, त्याच्यामुळे मग त्याला उतरायचंच नाही सनरूफमधून. तर त्याच्यामुळे मग आता भाऊ जोपर्यंत आम्ही इथे आहोत तोपर्यंत छान असं सनरूफचा फुल एन्जॉय घेणार आहे. आणि आता इथे त्यांनी कार लावायला सांगितलेली आहे आणि नंतर मग आता पूजा करून घेणार आहोत. तर ह्या मंदिरामध्ये जास्त काही देवाला लागत नाही, फक्त एक विड्यावर आपण जर आपलं गाऱ्हाणं देवाला सांगितलं तर देव नक्कीच आपला तो प्रॉब्लेम असो असेल तो सॉल्व करतो, तिथून आपल्याला काहीतरी मार्ग दाखवतो. आणि खूप साक्षात्कारी असं हे मंदिर आहे. आमच्या एरियातले सगळे लोक खूप जास्त मानतात दत्त महाराजांना. आणि इथे आता मम्मी आणि श्याम दत्त महाराजांच्या मंदिरात पूजा करायला विडा ठेवायला जात आहेत. तर बघा तुम्ही आता कशी पूजा होते इथे ती.
चावी आहे ना त्याच्या हातात.
की जय. छान असं विडा ठेवली, पूजा केली चावीची. मग याचा अर्थ आपल्या कारची सुरक्षा महाराजच करतील, दत्त महाराज असं मानलं जातं. आणि बघा एकमुखी दत्त मंदिर आहे हे आणि खूप पावणारं असं दत्त मंदिर आहे. तर भरपूर लोक नवस सावस करत असतात आणि यात्रेला मग सगळे नवस हे फेडत असतात. आपली इच्छा पूर्ण झाल्यानंतर यात्रेच्या वेळेसच हे नवस फेडले जातात, मध्ये अधे नवस फेडत नाहीत. तर अशी ही खूप छान असं हे मंदिर आहे, साक्षात्कारी मंदिर आहे. तर इथे मम्मी गाडीची सुद्धा महारा दत्त मंदिरात पूजा करून घेत आहे. तर खूप छान वाटलं दत्त मंदिरात येऊन सुद्धा. आणि आपल्या गाडीची किंवा मग आपल्या वाहनाचं संरक्षण महाराज दत्त महाराज करणारच आहेत, यात काही शंकाच नाही. आणि छान असं पॉझिटिव्ह वाईब्स येतात असं मंदिरात वगैरे आल्यावर. आणि गाडी पहिल्यांदा म्हणजे कालच आणली आणि लगेच तिला मंदिरात पूजा करण्याचं सुद्धा सौभाग्य मिळालं, तर छान वाटलं. आणि श्यामचं सुद्धा खूप खूप अभिनंदन की का श्यामने एवढ्या लहान वयात मस्त अशी कार घेतलेली आहे. मम्मी पप्पांचं एक एक स्वप्न आता तो पूर्ण करत आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय. तर आम्हाला सुद्धा लहान भाऊ असून सुद्धा त्याने सगळ्यात आधी काहीतरी आमच्या आधी घेतलेलं, त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा खूप छान वाटतंय त्याच्या स्वतःच्या कमाईवर. तर हा होता माझा एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्कीच करा. चॅनलवर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि बाय बाय.